उज्ज्वला महादेव तिथे मी मोहोळ अनगर मध्ये मोहोळ अनगर नगर पंचायत निवडणूक लागलेली आहे मी तिथे इलेक्शनचं फॉर्म भरणार आहे त्यासाठी माझे आमदार राजनजी पाटील विक्रांत पाटील अजिंक्य राणा पाटील हे गेले आठ दिवस झाले मी तिथे यायचंय म्हणून तर सगळ्याकडे तिने ट्रॅफला लागला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय आज मायबाप माझ्या मोहोळच्या जनतेला सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचंय लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का आज न्यायमूर्ती असलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब देवेंद्र उपाध्याय शरद पवार साहेब सगळ्यांनी तुम्ही महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे तुमची बिनविरोध होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले मला अधिकार आहे का नाही जनता ना बिनविरोध करायची का नाही अर्थ सुद्धा भरू देणार यावळीच्या कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत इवराच्या कॉर्नरला देवडीच्या कॉर्नर तर पोलीस प्रशासन काय करत आहे आठ दिवस झाले यांना प्रोटेक्शन मागते मी गृहमंत्री साहेब इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या एका महिला सगळ्या आज मायबाप जनतेला भारतातल्या लोकांनी बघा बघा आमच्या निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतला जाते प्रत्येक ठिकाणी सात सात आठ आठ गाड्या माझ्या मागे लावलेल्या हे पोलीस प्रशासन मला अजिबात देईन प्रोटेक्शन